शाळेतील दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत दोघांनी एकत्र जेवण केलं. तिसरीतील हे दोन विद्यार्थी जेवण झाल्यानंतर चालू लागले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पालकांनो, ही घटना लक्षपूर्वक पहा. मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्यातील दासगाव खुर्द इथं मंगळवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. आलोक भागचंद बिसेन व प्रिन्स किशोर राहगंडाले अशी मृत चिमुकल्यांची नावं आहेत. आलोक व प्रिन्स हे दोघेही दासगाव खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकत होते. आज मंगळवारी दुपारी जेवणाच्या सुट्टीत जेवण करून ते दोघेही बाहेर फिरायला गेले, मात्र बराच वेळ झाला ते परत आलेच नाही. त्यानंतर शाळेने त्यांच्या पालकांना याची माहिती दिली. दरम्यान सायंकाळच्या सुमारास त्यांच्या पालकांनी शोध घेतला असता शाळेजवळ पाण्याने तुडुंब भरलेल्या मुरमाच्या खाणीच्या खड्ड्यात दोघांचाही मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती गावात पसरताच घटनास्थळावर गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली. या घटनेसंदर्भात रावणवाडी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर दोघांचेही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोंदियातील केटीएस रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.